ज्या स्त्रिया पतीच्या आधी ही कामे करतात त्या स्त्रिया नरकात जातात. भगवान श्रीरामांनी सांगितले की ही चार कामे स्त्रीने तिच्या नवऱ्याच्या अगोदर करू नयेत. स्त्रीला घराची लक्ष्मी समजली जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री सुखी आहे त्या घरामध्ये स्त्रीला मान सन्मान आहे. अशा घरामध्ये सर्व देवी देवता निवास करत असतात. असे घर नेहमी सुख समृद्धीने संपत्तीने भरलेले असते. आणि ज्या घरामध्ये स्त्री दुःखी असते तिचा त्या घरामध्ये वेळोवेळी अपमान केला जातो. अशा ठिकाणी दुःख, रोग, आजारपणे, दरिद्रता कायम येत असते. कारण स्त्री ही नेहमी सुख समृद्धी वाढवत असते. जर ती स्त्री तिच्या नियमांचं आणि आदर्शांचं पालन करत नसेल तर अशा घरामध्ये दुःख, भांडण आणि क्लेश उत्पन्न होऊ शकतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी एका गृहिणीने नवऱ्याच्या अगोदर बिलकुलही करू नयेत. रामायणामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्रीरामांनी स्त्रियांना खूपच चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत. आपल्या घरातील स्त्री जर त्या गोष्टी तिच्या जीवनामध्ये अवलंबत असेल तर ती स्त्री, अशी स्त्री नेहमीच त्या घरामध्ये पुरुषांची प्रिय असते. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीच गरिबी किंवा भांडणाचे वातावरण, दरिद्री निर्माण होत नाही. जेव्हा प्रभू श्रीराम यांनी अयोध्येमध्ये राजा होते तेव्हा त्यांचे दोन पुत्र लव आणि अंकुश यांचा विवाह झाला होता. त्यावेळी सीतामाता अयोध्येच्या महालामध्ये महाराणी बनवून राहत होत्या. आता इथे काही लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल की सीतामाता महाराणी बनवून अयोध्येच्या महालामध्ये कधी राहिल्या होत्या? ती तर ऋषी वाल्मिकीच्या आश्रमातून परत आल्यानंतर धरणी मातेमध्ये सामावून गेली होती आणि त्यावेळी लव अंकुश यांचे लग्नसुद्धा झाले नव्हते. ते त्यावेळेला किशोरवयीन होते. तर मित्रमैत्रिणींनो, या बाबतीत मनामध्ये संभ्रम बिलकुल ठेवू नका. प्रभू श्रीरामांचा अवतार एकाच वेळी झालेला नाही, तर हा तर प्रत्येक कल्पनेमध्ये प्रभू श्रीरामांचा अवतार झालेला आहे. स्वामी तुलसीदास यांनी सुद्धा सांगितले आहे की कल्प कल्प प्रति प्रभू अवतरही, चारू चारित्र्य नाना विधी करही. आणि ही कथा एका वेगळ्या कल्पच्या आहे ज्यामध्ये सीतामाता धरणीमध्ये सामावते आणि प्रभू श्रीराम मातेला धरणी मातेकडून पुन्हा मागून घेतात. या कल्पकथेमध्ये त्रेतायुगामध्ये भगवान श्रीरामांनी 11,000 वर्ष अयोध्येवर राज्य केले होते. जेव्हा प्रभू श्रीरामांच्या दोन्ही पुत्रांचा लव आणि अंकुशचा विवाह झाला होता तेव्हा एके दिवशी त्यांच्या सोयऱ्यांकडून काही भेटवस्तू आल्या होत्या. सुंदर फुलांनी आणि फळांनी सजवलेल्या टोपल्या होत्या. भगवान श्रीरामांनी त्यांच्यातल्या त्या टोपल्यामधील काही टोपल्या सीतामातेकडे पाठवून दिल्या आणि काही टोपल्या श्रीराम आणि भावांमध्ये वाटण्यास सांगितल्या. सीतामातेकडे ज्या टोपल्या गेल्या होत्या त्यातील एक टोपलीला सीतामाता खोलून पाहू लागली. त्यांनी पाहिले की टोपलीमध्ये एक सुंदर कमळाचे फूल ठेवले होते.
माता सीतेने त्यातील एक कमळाचे फूल उचलले आणि त्याचा सुगंध घेऊ लागल्या. सीतामातेने हा विचार केला नाही की अजून त्या फुलांचा सुगंध माझ्या स्वामींनी घेतला नाही तर मी कसा घेऊ? त्यांनी या फुलाला प्रभू श्रीरामांना अर्पण न करता त्या फुलाचा सुगंध घेतला. या गोष्टीला तुम्ही सीतामातेची एक चूक समजू शकता की माझ्या जगाला काहीतरी शिक्षा देण्याची एक माध्यम समजू शकता. कारण देवाकडून कधीही कधीच कोणतीच चूक करत नाही आणि जर ती घडत असेल तर ती चूक दाखवत असतील तर त्याचा उद्देश देखील हाच असतो की मानवजातीला यामधून काहीतरी शिक्षा देणे. ज्याप्रमाणे पंचवटीमध्ये सीतामातेने रावणाच्या मागण्यांची रावणाला भिक्षा दिली होती, त्यावेळी त्यांनी अखंड नारी जातीला ही शिक्षा दिली होती की जेव्हा आपण कुठलाही साधू संत गरीब उपाशीपोटी आपल्या दाराजवळ येत असेल तर अशा वेळी त्याला निराश करू नये. सोबत त्यांनी लक्ष्मण रेखीला पार करून हे सुद्धा सांगितले की कुठल्याही साधू संतांवर गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपले स्वतःचे सुरक्षा कवच तोडून बाहेर जाऊ नये, कारण साधू वेशात कुठल्या ना कुठल्या येत असतात. सीतामाता स्वतः जगदंबा होती, तिला माहीत होते की हा कोणी साधू नाही तर हा राक्षस आहे. आणि तरीसुद्धा या जगातील सर्व स्त्रियांना शिक्षा देण्याच्या हेतूने सीतामातेने ही लीला रचली. जेव्हा सीतामाता त्यांच्या महालात बसून कमळाचे सुगंध घेत होती तेव्हा अंतर्यामी भगवान श्रीराम त्यांच्या दरबारातून बसून हे सर्व दृश्य पाहत होते. त्यांनी खूप वेळा या गोष्टींवर विचार केला की जनकानंदिनी सीतेच्या या कार्याने जगातील सर्व समस्त स्त्रियांना कोणता संदेश जाऊ शकतो. मी सुगंध न घेण्यापूर्वी सीतेने त्या कमळाचा सुगंध घेतला आहे. शीलवान पतिव्रता स्त्रीमध्ये हा गुण असू नये. कोणताही स्वादिष्ट पदार्थ किंवा सुंदर पदार्थ जर नवऱ्याच्या अगोदर खायचाच आहे तर अशावेळी सर्वप्रथम नवऱ्याची अनुमती घेऊनच किंवा नवऱ्याला तो पदार्थ खाऊ दिल्यानंतरच त्याचा आस्वाद घ्यावा आणि यामुळे पतीचा अपमान केल्याचा दोष लागणार नाही. एका स्त्रीला पृथ्वीसारखा सहनशील आणि संतुष्ट असायला हवं, कारण सर्वांना खाऊ घालण्याचे काम स्त्रीचे असते आणि म्हणूनच स्त्री ही महान आहे जी सर्वांच्या खाण्यापिण्याची नेहमीच चिंता ठेवत असते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री नसते अशा घरातील लोकांना पोट भरून जेवण्याचे सुद्धा सुख मिळत नाही आणि म्हणूनच म्हणतात की स्त्रीशिवाय हे नसतेच, घराला घरपण नसते. स्त्री घराला सजवत असते आणि म्हणूनच तिला गृहिणी म्हणतात.
शेवटी तुमचं घर कितीही सुंदर बनवा, त्याला कितीही सजवा, कितीही चमकवा, परंतु जेव्हापर्यंत त्या घरामध्ये स्त्री नसेल तेव्हा त्या घराला घरपण येत नाही. त्या घराची कोणतीच शोभा नसेल. प्रभू श्रीरामांनी विचार केला, जर मी यावेळी शांत राहिलो तर सीता मातेने दाखवलेले या मार्गावरील जगातील सर्व स्त्रिया चालतील आणि हाच विचार करून ते सीतामातेजवळ गेले. ते सीतामातेला एकही शब्द बोलले नाहीत, तर ते नेहमीप्रमाणे सीतामातेचे वेगवेगळ्या गोष्टीतून कौतुक करत होते. येथे भगवान श्रीराम पुरुषांकडे सुद्धा एक खूप महत्त्व संदेश देत आहेत की तुमच्या घरातील स्त्रीकडून जर अशी कोणती चूक घडत असेल तर पुरुषांनी सुद्धा हे कायम लक्षात ठेवायला हवे की त्यांनी एकदमच त्यांच्या अंगावर धावून न जाणे व त्यांनी त्या स्त्रीला अशा प्रकारे समजावा की तिला कोणतीही कितीही चूक झाली तरी तिची तरीसुद्धा तिला समजून घेता आलं पाहिजे. तिला अपमानित सुद्धा वाटणार नाही, पण त्याही अपशब्दांचा वापर करू नये. असे शब्द घरामध्ये सुद्धा वादविवाद घरामध्ये अंतर निर्माण करतात. त्यामुळे स्त्रीला काहीही अपशब्द, वेगळे सुद्धा शब्द बोलू नये. त्यामध्ये नात्यांमध्ये कटुपणा येतो. नेहमी लोक ही चूक करतात की जेव्हा स्त्रीकडून कोणती चूक होत असेल तर अशा वेळी ते रागाने लालबुंद होऊन जातात. नको नको शब्द ते तिला बोलतात. शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून समोर तिला घालून पाडून बोलतात, तिला मारू लागतात. जे काम बिघडवायचं होतं ते तू खायची ती आता झाली आहे. आता तुम्ही तिला घालून पाडून बोलण्याचे अपशब्द बोलण्याने, मारल्याने ती चूक सुधारणार नाही, तर यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. योग्य हेच आहे की तुम्ही चूक करणाऱ्याला अशा प्रकारे समजावा की त्याला वाईटही वाटणार नाही आणि त्या चुकीची त्याला जाणीवसुद्धा होईल. ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सीतामातेला समजावलं होतं. श्रीरामांनी सीतामातेला कशा प्रकारे समजावलं होतं आपण पुढे जाऊन जाणून तर घेऊयाच. जेव्हा प्रभू श्रीराम सीतामातेजवळ जाऊन बसले, त्यांच्यासोबत बोलू लागले, तेव्हा सीतामातेने सुद्धा मिळालेल्या त्या भेटवस्तू प्रभू श्रीरामांजवळ ठेवल्या. प्रभू श्रीरामांनी त्या टोपल्यामधून काही फळे बाहेर काढली आणि ते त्यांचा आस्वाद घेऊ लागले आणि सीतामातेला सुद्धा त्यातील एक फळ दिले. भगवान श्रीराम यांनी हा विषय अजून काढलाच नव्हता की मी फुलाचा सुगंध घेण्यापूर्वीच तू त्या फुलाचा सुगंध का घेतला? हळूहळू खूप दिवस निघून गेले. एके दिवशी सीतामातेने एकादशीचे व्रत केले आणि द्वादशीच्या दिवशी त्या तुळशीच्या बागेमध्ये गेल्या. तिथे जाऊन त्यांनी तुळशीची पूजा केली आणि तुळशीला परिक्रमा सुद्धा केली. एकादशीचे व्रत ठेवल्यामुळे सीतामातेच्या शरीरामध्ये थोडे थोडे थकावट आली होती आणि अशामध्ये सीतामातेच्या साडीत पदरामध्ये तुळशीची एक पान अडकून तुटून पडले होते.
द्वादशीच्या दिवशी त्या पत्राला तुटलेले पाहून सीतामातेने विचार केला की मी तर खूप मोठा अपराध केला आहे आणि हाच विचार करून सीतामाता थोडी भयभीत झाली आणि त्यांनी त्या तुळशीपत्राला उचलून त्याला प्रणाम करून पुन्हा त्या बगीच्यामध्ये ठेवले आणि गुपचूप पुन्हा त्याच्या महालामध्ये त्या परत आल्या. योगायोगाने त्यावेळी श्री नारद मुनी तेथे आले होते. प्रभू श्रीरामांनी नारद मुनींचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले आणि त्यांना आसनावर बसण्यास सांगितले. प्रभू श्रीरामांनी सीतामातेला भोजन वाढण्यास सांगितले. माता सीतेने दोन ताटामध्ये भोजन वाढले. एक ताट प्रभू श्रीरामांसमोर ठेवले आणि दुसरे ताट श्री नारायण मुनींच्या जवळ ठेवले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे माता, मला क्षमा करा, आज मी तुम्ही वाढलेले अन्न खाऊ शकत नाही, कारण आज तुम्ही एक खूप मोठे पाप केले आहे. आज द्वादश आहे आणि द्वादशीच्या दिवशी तुम्ही एक तुळशीपत्र तोडले आहे. असे म्हणतात की द्वादशीला, संक्रांतीला तुळशी पत्राला शुक्रवारी आणि मंगळवारी, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी, सूर्यास्ताच्या वेळी आणि सूर्यास्तानंतर, घरामध्ये नवीन बालक जन्माला आल्यानंतर, कोणाचा दिगांत झाल्यानंतर हे जे लोक तुळशीपत्र तोडतात ते लोक या जगातील एका मोठ्या महापापाचे धनी बनतात. आणि म्हणूनच आज मी तुम्ही वाढलेले अन्न नाही खाऊ शकत. भगवान श्रीरामांना हे सर्व तर माहीतच होतं, कारण सर्व लिहिलेले जे करता करिता तेच होते आणि त्यांच्या इच्छेने नारद मुनी हे सर्व करत होते. हे सर्व जाणून सुद्धा प्रभू श्रीराम नारद मुनींना विचारू लागले की देवाची या पापापासून मुक्तता मिळवण्याचा कोणता उपाय नाही का? जर तुम्हाला यावरील उपाय माहीत असेल तर देवाची या तिला हा उपाय सांगून त्यांना या अपराधापासून मुक्त करा. तेव्हा नारद मुनी म्हणू लागले की हे भगवंता, याचा एकच उपाय आहे. जर देवी त्या तुटलेल्या तुळशीपत्राला तिच्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीच्या झाडावर पुन्हा जोडू शकल्या तर सीतामाता या पापांपासून मुक्त होऊ शकतात. सीतामाता म्हणू लागली की देवर्षी, यामध्ये अशी कोणती मोठी गोष्ट आहे की मी माझ्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीपत्राला झाडासोबत लगेच जोडू शकेल. एवढं बोलून सीतामाता पुन्हा त्या तुळशीच्या बागेमध्ये गेली आणि त्या तुटलेल्या तुळशीपत्राला प्रणाम करून भक्तिपूर्वक भावनेने म्हणू लागल्या की तुळशी माता, जर माझ्यामध्ये पतिव्रता धर्माची शक्ती असेल तर हे तुटलेले तुळशीपत्र पुन्हा तुझ्या अंगासोबत जोडून घे. असे म्हणून जेव्हा सीतामातेने समोर पाहिले तेव्हा ते तुळशीपत्र तुळशीच्या झाडाला पुन्हा जाऊन जोडले गेले नाही. आणि हे सर्व पाहून सीतामातेला खूप जास्त दुःख झाले.
सीतामाता विचारू लागली की असं कोणतं कार्य आहे ज्यामुळे माझी पतिव्रता धर्माची शक्ती खूप कमी झाली होती. सीतामाता खूपच दुःखी झाली, तिला खूप वाईट वाटले. हा नारद मुनींनी पाहिले की सीतामाता खूप जास्त दुःखी आहे, तेव्हा तीच त्या मातेच्या जवळ गेले आणि मातेला समजावून सांगितले की हे माते, तुळशीपत्राच्या न जोडण्याचे कारण हेच आहे की तुम्ही प्रभू श्रीरामांच्या आधी कमलपुष्पाचा सुगंध घेतला होता. तेव्हा पतिव्रता स्त्रीने हे नेहमी लक्षात ठेवायला हवे की पतीच्या अगोदर आनंदाने त्या पुष्पाचा सुगंध घेतला नसेल तर अशा वेळी स्वतःनेही सुद्धा कुठल्याही पुष्पाचा सुगंध घेऊ नये. आता तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही तुळशी पत्रालाही बोला की हे तुळशी पत्रात जर तुम्ही त्या कमल पुष्पाचा सुगंध घेण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही प्रतीचा निराधार केला नसेल तर तुम्ही तुमच्या तुटलेल्या स्थानावर जाऊन पुन्हा जाऊन जोडून जा. नारद मुनींच्या म्हणण्यानुसार सीतामातेने पुन्हा तुळशीपत्राची प्रार्थना केली आणि म्हटलं की तुळशीपत्र कमलपुष्पाचा सुगंध घेण्याव्यतिरिक्त जर माझ्याकडून अन्य कुठल्याही प्रतीचा निराधार झाला नसेल तर तुम्ही तुमच्या स्थानावर जाऊन जोडून जा. सीतामातेच्या एवढ्या बोलल्यानंतर लगेचच तुळशीपत्र जाऊन पुन्हा त्यांच्या स्थानावर जोडले गेले. सर्व देवी देवतेंनी, ऋषीमुनींनी सीतामातेचा जय जयकार केला आणि त्याच वेळेला प्रभू श्रीरामांनी सीतामातेला जवळ घेतले आणि म्हणू लागले की देवी, हे सर्व माझ्याद्वारे रचली गेलेली एक लीला होती. माझ्या इच्छेने हे तुळशीपत्र तुटले होते. तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी हे सर्व केले होते. माझ्या बोलण्यानुसार असणाऱ्या मुनींनी तुम्ही दिलेल्या अन्न ग्रहण केले नाही आणि म्हणूनच तुम्ही नारद मुनींना क्षमा करा. सर्व नारी जातीला मी तुमच्या मार्फत एक शिकवण दिली आहे की त्यांनी त्यांच्या नवऱ्याच्या आधी कोणत्याही गोष्टीचा उपभोग घेऊ नये. धर्माची स्थापना करण्यासाठी, सज्जनांनी रक्षा करण्यासाठी आणि दुष्टांचा विनाश करण्यासाठी मी हा अवतार घेतला आहे. स्त्रियांनी त्यांच्या विवेकबुद्धीने पतिव्रता धर्माचे पालन केले पाहिजे. स्त्रियांनी कधीही ही चार कामे नवऱ्याच्या अगोदर करू नयेत. 1. पहिले काम, कोणत्याही गोष्टीचा उपभोग नवऱ्याच्या आधी घेऊ नये आणि जर घ्यायचा असेल तर नवऱ्यासोबत किंवा नवऱ्याची अनुमती घेऊनच घ्यावी. 2. दुसरे काम, कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत वार्तालाप करू नये. जर तुमच्या घरी कुठलेही अपरिचित व्यक्ती किंवा बाहेरचा व्यक्ती आला असेल आणि जर तो परिचित असेल तरीसुद्धा नवरा असताना त्यांच्यासोबत वार्तालाप करू नये. 3. तिसरी गोष्ट म्हणजे नवऱ्याचा सल्ला घेतल्याशिवाय कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात करू नये.
चौथी गोष्ट म्हणजे नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला घरी बोलावू नये आणि त्याच्यासोबत कुठेही जाऊ नये. स्वतःच्या वडिलांच्या घरीसुद्धा नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय जाऊ नये. संकट काळामध्ये स्त्रिया स्वतः निर्णय घेऊ शकतात. त्यांच्या खाजगी गोष्टी किंवा मान अपमानाच्या गोष्टी जर दुसऱ्या कोणाला सांगायचे असतील तर अशा वेळी नवऱ्याला प्रथम बोलू द्यावे. असे केल्याने स्त्रियांचा स्वाभिमान, सन्मान सदैव टिकून राहतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.